bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 15वे. देवळात टाळ मृदुंगाचा गजर सुरू होता. जोडीला गावातला सयाजी गुरव उच्च स्वराने अभंग गात होता. तो स्वतःच सुरपेटी वाजवत अभंग म्हणायचा, त्यामुळं त्याच्या गोड गळ्याला सुरपेटीची साथ असायची. सयाजी ताला सुरात अभंग गात होता. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. तुकाराम महाराजांचा हा अभंग उच्च स्वरात चढत चालला होता. हा अभंग ऐकताना क्षणभर श्रीपती आपलं दुःख विसरून गेला. त्या अभंगात त्याचं मन गुंतून गेलं. तो मंडपातल्या भिंतीला पाठ लावून बसला. थोड्या वेळानं त्याच्या शेजारी सोनाप्पा कांबळे येऊन भजन ऐकत बसला. दोघंही भजनात तल्लीन झाले. काही वेळानं भजन थांबलं. आता प्रवचन होणार होतं. तेवढ्यात सोनाप्पा श्रीपतीला म्हणाला, विडी ओढायची काय? वडूया की, असं श्रीपती म्हणाला. दोघंही उठून देवळाबाहेर आले. बाहेरच्या दीपमाळेच्या दगडी चबुतऱ्यावर पाय सोडून बसले. सोनाप्पा हा मुंबईत गिरणी कामगार होता. संपामुळे तिथल्या गिरण्या बंद झाल्या आणि तो गावाकडे आला. तसा तो निवृत्तीला टेकलेला. पदरी असणारा पैसा घेऊन तो गावात आला आणि गावात असणाऱ्या वडिलार्जित शेतीच्या तुकड्यावर गुजराण करू लागला. सोनाप्पा रंगानं काळा सावळा, उंचीनं ठेंगणा, अंगात हाफ शर्ट आणि खाली पॅन्ट असायची. दाढी मिशा मात्र सदैव गुळगुळीत असायच्या. चेहऱ्यावर वाढल्या वयाच्या सुरकुत्या दाटत चालल्या. बोलणं मात्र मोठ्या आवाजातलं असायचं. पुढच्या भेटणाऱ्याला कायम जयभीम म्हणून नमस्कार घालायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर त्यांची नितांत श्रद्धा होती. पण गावात मात्र तो गावकऱ्यांसारखाच राहायचा. कुठेतरी चकाटा मारण्यापेक्षा तो संध्याकाळी नेमानं विठोबाच्या देवळात यायचा. सोनाप्पाने विडी शिलगावली. आपण एक झुरका मारून ती श्रीपतीच्या बोटाच्या चिमटीत दिली. श्रीपतीने विडी तोंडाला लावली. तोंडातला धरून थांबवलेला धूर बाहेर सोडून सोनाप्पा म्हणाला, कसलं आलंय माणसाचं जीवन. माणसाचं जगणं मरणं हे तुकारामाच्या अभंगातल्यासारखं आहे. राब राब राबायचं, प्रपंच करायचा आणि शेवटी इलाज नाही म्हणून देवदेव करीत बसायचं. तरी पण माणसाच्या नशिबी असलेली सुख दुःख त्याची पाठ सोडित नाहीत. प्रत्येक गोष्ट आपली आपली म्हणण्यात काही अर्थ नाही. आपण जाताना शेवटी काय बरोबर नेणार आहे? उघडा आला उघडा गेला. विडी सोनाप्पाच्या हातात देत श्रीपती म्हणाला, खरं आहे तुझं. माणसाला आशा सुटत नाही म्हणून दुःख पदरात येत आहे. त्यावर सोनाप्पा म्हणाला, म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेशी राहावे. आपण कसं राहायचं ते उपरवाला ठरवितो. श्रीपतीने मुंडी हलवली. पुन्हा सोनाप्पा म्हणाला, मुंबईत हमाल म्हणून गेलो, खूप कष्ट केले, पुढे गिरणी कामगार झालो, पैसा कमिवला, पोरं बाळं शिकवून शानी केली, ती उद्योगाला लावली. मी थकलो. मुंबईतली जिंदगी धकाधकीची, शिवाय मातीची पण याद होतीच. म्हणून म्हटलं आता उरलेलं आयुष्य आपल्या गावात घालवावं, म्हणून गावाकडं आलो. इथं कसं मोकळं मोकळं वाटतं या. चांगली हवा, हिरवी पानं, भाबडी माणसं आणि रात्रीचं मनाला दिलासा देणारं ह्या देवळातलं भजन प्रवचन, यापेक्षा आणखीन काय पाहिजे आपल्याला? श्रीमंत माणूस पण त्याच्यापर्यंत जगतो आणि गरीब पण जगतोच की. ते आयुष्य आरामात लोळतात, गरीब कष्टानं मरतो. पण खरं सांगू, आपली कष्टाचीच भाकर गोड लागते. त्यांना अन्न पण गोड लागत नाही आणि झोपही येत नाही. अंथरुणावर तळमळतात बिचारे. शेवटी आपण जातो त्याच वाटेनं तेही जातात. देवाजवळ माणसा माणसातला फरक नसतो. एवढं बोलून सोनाप्पा उठला व परत देवळात गेला. पण श्रीपती मात्र आपल्या घराकडे वळला. त्या अभंगाचे बोल डोक्यात घेऊनच तो घरी आला. त्या दिवशीची रात्र मात्र त्याला सतावत राहिली. दररोज अंथरुणावर पडल्या पडल्या झोप मेंदूवर स्वार व्हायची. दिवसभराच्या काबाड कष्टानं थकलेलं शरीर निद्रेच्या अधीन व्हायचं. आज मात्र मेंदू अशांत झालेला. अंथरुणावर पडला तरी डोळ्यात झोप उतरत नव्हती.
मेंदूत विचारांची वावटळ उठलेली. पुन्हा पुन्हा कानांच्या आत खोलवरून नामदेवाने उच्चारले शब्द ऐकू येत होते. नामदेव म्हणत होता, आबा, माझं पुढचं शिक्षण पूर्ण झालं तरच कुठंतरी नोकरी मिळेल. त्यासाठी पैशांची तरतूद करावी लागेल. आणखीन कर्जबाजारी होण्यापेक्षा आपल्या जमिनीचा एखादा एकरी विकूया, पाहिजेल तर 2 एकर विकूया, सावकारही भागेल. हाच नामदेवाचा विचार मानायला श्रीपतीचं मन तयार होत नव्हतं. तो मनाशीच म्हणाला, पोरग शिकवलंच नसतं तर लय बरं झालं असतं. आता बापजाद्याने जतन करून ठेवल्या जमिनीचा तुकडा ऐकायचा म्हणजे म्हणजे इज्जतीचा तुकडा ऐकायचा. एकूण काय करणार तर शाळा शिकणार आणि सावकाराचं कर्ज बी भागवणार. सावकार व्याजावरच खुश आहे, पण घोटाळा ह्याच्या शाळेचा आहे. पोरग हट्टी आहे, ते रान ऐकणारच, समजा आपल्या हाताने घडणार आहे. त्याला इलाज तरी काय आहे? घरातल्या वादापेक्षा वयला वय म्हणावं हेच बरं होईल. ह्या विचारातच पहाटे पहाटे त्याचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी नामदेवानं पुन्हा पैशांचा मुद्दा मांडला. तरी पण श्रीपतीनं मौन धरणंच पसंत केलं. यशोदाला मात्र राहवलं नाही. तिनं बाप लेकांच्या चर्चेत तोंड घातलं. ती श्रीपतीला म्हणाली, पोरग्याचं भलं होईत असलं तर रान ठेवून तरी काय करायचं आहे सा? आणि त्या सावकाराचं यास तरी किती दिस भरणार आहे सा? त्या परास नामा म्हणतोय तसं रानच विकून टाकावं, नाहीतर रान तरी काय देतंय. तरीही श्रीपती गप्पच राहिला. त्यानं प्रतिक्रिया दिली नाही. पुन्हा यशोदा म्हणाली, त्यो मास्तर झाला म्हणजे शेती तरी कोण करणार हाय? पुन्हा कवा तरी द्यावीच लागेल. यशोदाच्या या बोलण्यावर श्रीपती रागावला. त्यानं यशोदावर डोळे वठारले. तिलाही त्याच्या डोळ्यांमधला राग कळला. त्यावर तीही थोडीशी रागानच म्हणाली, राग माग धरून तरी काय करणार हायसा? पोराची शाळा अर्ध्यावर ठेवायची आहे काय? घरात तरी कवडी नाही. ती व्यवहारातलं बोलत होती. तिचा व्यवहार श्रीपतीच्या डोक्यात शिरत नव्हता. तिला काहीतरी बोलावं म्हणून तो म्हणाला, ह्यो शाळा शिकून तरी नोकरीला लागणार आहे काही? का म्हणून लागायचं नाही? चांगला मास्तर होईल मास्तर. नाही पण आता मास्तर तरी लाच दिल्या बिगार होणार आहे काय? आपण समधीकडनं ऐकून हाय, सध्या लाच दिल्या बिगार कुठलीच नोकरी मिळत नाही.
मग द्यायला नको का लाच? अशी दोघा नवरा बायकोंची प्रश्नोत्तरे चालली. ते ऐकून घेत नामदेव मध्येच म्हणाला, सध्या कुठेही नोकरी फुकट मिळत नाही. पुन्हा वेळ आली तर आणखीन एखादा डाग विकायचा. हे नामाचं सडे तोड बोलणं श्रीपतीच्या चांगलं जिव्हारी लागलं. जसं त्याचं मन भाबडेपणानं आपल्या रानामाळाचा विचार करीत होतं, तसंच नामाचंही मन आपल्या विचारांना चिकटून होतं. नामाला आपल्या उजाड माळ रानापेक्षा भविष्यातली आपली नोकरी महत्त्वाची वाटत होती. जमिनीला कवटाळून आपली प्रगती होणार नाही असं त्याला वाटायचं. शब्दानं शब्द वाढत जाऊन बाप लेकांच्या बोलण्याला वादाचं स्वरूप येऊ लागलं. तशी यशोदा समजुतीनं म्हणाली, पोरग आता बरोबर आलंय, त्याचा विचार समजून घ्यायला पाहिजे आहे. तो म्हणतोय तसं आबा सावकाराचं कर्ज तरी फिटायचं आहे काही? आपण नुसतं याच तरी किती दिवस भरत बसायचं हाय? या समध्याचा विचार करायला नको का? श्रीपती म्हणाला, तू अशी आडपडद्यानं बोलू नकोस, काय ते स्पष्ट सांग. ती आवाज पाडून म्हणाली, मी काय सांगणार हाय? मी ह्या घरातली गुरावाडे राबणारी बाई हाय. तुम्हासनी सांगाय मला काय अधिकार हाय? यशोदा त्राग्यानं बोलली. त्यावर आगतिकतेनं श्रीपती म्हणाला, घर फिरल्यावर घराचं वासबी फिरत्यात हे माहिती आहे मला. एवढं बोलून तो उठला. यशोदानं म्हशीची धार काढून चौकटी शेजारी ठेवली दुधाची किटली त्यानं हातात घेतली व दूध डेरीत घालण्यासाठी म्हणून तो बाहेर पडला. तेवढ्यात त्याला हाक देत यशोदा म्हणाली, चहा तरी पिऊन जावा. त्यानं तिच्याकडे दुर्लक्ष केलं. तो आपल्या विचारात वाड्यातून बाहेर पडला आणि वाटेला लागला. डेरीजवळ श्रीपतीला त्याच्याच वयाचा खाशाबा माने भेटला. तशी त्याची खाशाबाशी दररोजच गाठभेट व्हायची. रोज डेरी शेजारच्या बदामाच्या झाडाखाली तंबाखू खाणंही व्हायचं. पण आज मात्र श्रीपतीला तंबाखूची तलब झाली नाही. तो उदास होता. खाशाबानं त्याला हाक मारली, पण तो जरुरीचं काम आहे चलतो असं म्हणाला. त्यावर खाशाबा म्हणाला, लई कामाचा पडलास, बस घटकाभर. नाही होय नाही होय करीत तो रोजच्या सवयीनं थांबलाच. त्यानं कमरेचा बटवा काढून खाशाबाला देत म्हणाला, घे तुला तंबाखू, माझी खाण्याची वासना नाही. खाशाबानं त्याच्या तोंडाकडे पाहिले व त्याला म्हणाला, आज लई तोंड पाडून आहेस, कुणासंग भांडण तर झालं नाही ना? तो खाशाबा शेजारी चवड्यावर बसला. त्याला म्हणाला, भांडणं झालंय, काय करतोस? पोरग बरोबरला आलं म्हणजे आपणास शहाणपणा शिकवतंय. आणि त्यानं आपल्या घरातला सगळा वाद कथन केला. त्यावर खाशाबा म्हणाला, गोष्ट सोपी आहे, तो लई मनाला लावून घेऊ नकोस. पोरग म्हणतंय तसं करून टाक जा. श्रीपतीने आश्चर्यानं खाशाबाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. खाशाबा म्हणाला, आता आपलं काय हाय, जे काय हाय ते त्यांचंच हाय असं समजायचं. त्याला रान नको असेल तर आपल्याला तर ते कशाला पाहिजे, एकूण टाक जा. असा बिनधास्त सल्ला खाशाबानं दिला आणि तंबाखूची गोळी दाढेखाली धरली. श्रीपती आपला बटवा घेऊन उठला व घराकडे वळला. घरात गेल्यावर श्रीपती नामदेवाला म्हणाला, तू म्हणतोस तसं रान इकून टाकूया, निदान तुझं शिक्षण तरी होईल. 8 दिवसात अर्ध्या एकराचा डाग श्रीपतीने विकून टाकला आणि आलेले पैसे नामदेवाच्या हातात देत म्हणाला, तू तुझ्या शाळेचं बघ, सावकाराचं कर्ज जमल तसं भागू, त्याचं आजवरचं याच पोच केलं या. नामदेवानं कोल्हापूरला जाऊन B.Ed प्रवेश घेतला. त्यातील काही पैसे आबाला दिले. प्रपंचाबरोबर त्याचं शिक्षण पुन्हा गतिमान झालं. त्याची अनु यशोदाबरोबर घरकामात गुंतली. कोल्हापुरातल्या वातावरणात राहून नामदेव खूप बदलला. त्याला तिथल्या शहरी संस्कृतीबरोबरच शहरातल्या मोठ्या सार्वजनिक ग्रंथालयाची सोबत लाभली. शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचं ग्रंथालयही समृद्ध होतं. तिथल्या ग्रंथ वाचनामुळे त्याची विचारधारा बदलली. जग जवळ आल्यासारखं झालं. रात्रीचा शहरातला झगमगाट मनमोहक असायचा. दररोज तो रंकाळ्यापासून महाद्वारापर्यंतचा रस्ता पायाखाली घालायचा. रंकाळ्याच्या काठावर बसून मित्रांच्या गप्पा गोष्टींत रंगून जायचा. रात्रीची निरव शांतता त्याच्या नजरेसमोर त्याचं गाव उभं करायची. त्याला गावाची ओढ लागायची. त्याहीपेक्षा त्याला आपले आई बाबा आणि अनु आठवायची. अनुसाठी तो मध्यरात्रीपर्यंत तळमळत राहायचा व आपल्याच मनाशी म्हणायचा, आपलं गाव, आपले आई बाबा व आपले अनु हे सर्व तर आपलेच आहेत, पण आपलं कर्तव्य महत्त्वाचं आहे. मग हा जिवाळा. मन कठोर करून शिकलो तरच घराला घरपण आणता येईल, नाहीतर बैलगाडीला जुंपलेली जनावरं आणि त्या जनावरांच्या बरोबरीनं राबणारं आपलं घरदार, हे चक्र कसं थांबणार?
त्यासाठीच तर प्रसंगी शेत विकून आपण इथवर आलो. असा विचार करीत करीतच तो झोपी जायचा आणि डोळ्यात उतरल्या अंधारात भविष्याची स्वप्न पाहायचा. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.